एकांत. त्या आत्म्याला विचारतो यमराज सुद्धा या आत्म्याची विचारपूस करतो. त्या आत्म्याचा योग्य दिशेने प्रवास चालू असतो आणि आत्म्याचा योग्य दिशेने प्रवास चालू असताना आत्म्याचं मोजमाप चालू असतं. काय चालू असतं?
मोजमाप.
बोला बोला ना, काय चालू असतं? मोजमाप. अरे कशाचं मोजमाप आहे? ऐका गडा, ऐका बसलेले, पाप आणि पुण्याचं मोजमाप आहे. लक्ष देऊन जाणीवपूर्वक ऐका. अरे ज्याचा ज्याचा पाप जास्त आहे ना त्याला नरकात जागा आहे, आणि ज्याचा ज्याचं पुण्य जास्त आहे ना त्याला स्वर्गात जागा आहे. म्हणून पाप आणि पुण्याचं मोजमाप चालू असतं. आणि आत्म्याला यमराज सुद्धा म्हणतो, सांग बाबा सांग, तू जन्माला येऊन काय काय केलं? कधी कुणाचं चांगलं केलं का? कधी कुणाचं भलं केलं का? अरे एखादा भुकेलेला असेल तर त्याला दोन घास अन्न कधी खाऊ घातलं का? अरे एखादा तहानलेला असेल त्याला दोन घोट पाणी कधी पाजलं का? अरे एखादा आंधळा असेल तर त्याला योग्य दिशा कधी दाखवली का? या आत्म्याची यमराज सुद्धा विचारपूस करतो स्वर्गाच्या वाटेने जात असताना. आणि या आत्म्याला यमराज सुद्धा म्हणतो, अरे जगाच्या बापानं तुला इथं जन्माला घातलं, त्याचं नामस्मरण कधी केलं का? त्याच्या नावाची एकादश कधी धरली का? देवाने हा देह दिला, कशा करता दिला? देवे दिला देह भजना गोमटा. देवाने हा देह भजना करता दिला, पण आपण याचा उपयोग भोजनासाठी करू लागलो. एकादश कधी देवाच्या नावाची करत नाही आपण. मग स्वर्गाच्या वाटेने जात असताना यमराज सुद्धा या देहाची विचारपूस करतो. कशी विचारपूस करतो? स्वर्गाच्या वाटा यम करती, स्वर्गाच्या वाटा यम करती विचारपूस. आकाश महाराजा कधी केली एकादश? झाला बैमान गेला देहाला सोडून, झाला बैमान गेला देहाला सोडून. मग आत्मा सुद्धा आपल्या सोबत बैमानी करतो, आत्मा सुद्धा हा देह सोडून निघून जातो. मग देवाची नामस्मरण करा, देवाचं भक्ती करा. जा कधीतरी पंढरपूरला. पंढरपूरला गेल्यानंतर चंद्रभागेचं स्नान करा, तिथून वरती या. तिथून वरती आल्यानंतर एक मंदिर लागतं. काय हो त्या मंदिराचं नाव? पुंडलिक राय. त्या पुंडलिक रायाच्या बाबतीत विचार केला ना, जगाच्या बापाला त्या पुंडलिक रायानं तिथं आणलंय. त्या पुंडलिक पायरीचं दर्शन घ्या. अरे आई वडिलांना प्रचंड त्रास द्यावा, आई वडिलांचा प्रचंड छळ करावा, पण ज्या वेळेस आई मालिकाला भेटण्यासाठी आला. भेटली त्या विटेवरती जगाचा बाप उभा राहिला. ऐसा कैसा रे तू दित मागे फिरकाविली वीट, त्या विटेवरती जगाचा बाप उभा राहिलेला आहे. ऐका, सगळ्यांना साधा आणि सोपा प्रश्न आहे. जगाचा बाप ज्या विटेवरती उभा आहे त्या विटेचं नाव काय? बसलेले भजनी मंडळ सोडून तुम्ही बोला, जाता की नाही कधी पंढरपूरला? जगाचा बाप काय सुंदर काकड्यामध्ये वर्णन केलेलं आहे माझ्या जगाच्या बापाचं. जगाचा बाप ज्या विटेवरती उभा राहिलेला आहे त्या विटेचं नाव अक्षय वीट, जी कधी क्षय होत नाही, जिचा कधी नष्ट होत नाही, अशी अक्षय वीट त्या विटेवरती जगाचा बाप उभा राहिलेला आहे. आणि त्या जगाच्या बापाचं नाव आणि जगाच्या आईचं नाव म्हणजे विठोबा.
खुमाई जय जय विठोबा रखुमाई हर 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 जय जय विठोबा रखुमाई. महिला मंडळ कोणतरी आहे एक जण महिला. विठोबा रखुमाई. महिला मंडळ कोणतरी एक जण उठा या. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. या कोणीतरी या एक जण. आले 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 आले. विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी जय जय विठोबा रखुमाई.